नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय मस्त हलवाई स्टाईल गुलाबजाम, तेही अगदी घरच्या घरी. चला रेसिपीला सुरुवात करूया. पण हो, रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट सुद्धा नक्कीच करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजाम बनवण्यासाठी आपण इथे इन्स्टंट मिक्स घेतलेला आहे. गुलाबजामुनचं गिट्स या ब्रँडचं घेतलेलं आहे. ते जवळपास अडीचशे ग्रॅम घेतलंय. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता. त्याचबरोबर पाक बनवण्यासाठी इथे घेतलेले आहे पाचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर इलायची घेतलेली आहे, थोडेसे ड्रायफ्रुट्स म्हणजे बदाम घेतलेले आहेत आणि दूध. सर्वात अगोदर हे जे पॅकेट आहे हे फोडून घेऊयात. तर इथे आपण हे गुलाबजामचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे जे दूध आहे हे थोडं थोडं ऍड करत जायचं, एकदम घालायचं नाहीये, एकदम थोडं थोडं. पीठ छान मळलं गेलं पाहिजे तरच आपले जे गुलाबजाम आहेत ते छान येतात. हे पहा, या प्रकारे हे मळून घ्यायचे. थोडं थोडं घालायचे, दूध लागेल तसं घालायचे, जास्त घालायचं नाहीये. आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे, छान असं मळून घ्यायचे, मगच ते छान होतात गुलाबजाम. थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला छान असं मळून घ्यायचंय पीठ. दुधाऐवजी तुम्ही पाणी घातलं तरी चालेल, थोडंसं दूध थोडंसं पाणी असं करून. तर एकदम दोन थेंब, अगदी दोन थेंब दूध लावू आणि पुन्हा एकदा मळून घेऊ.
एकदम असा सॉफ्ट गोळा तयार झाला पाहिजे, तसं आपल्याला मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपला गोळा झाला पाहिजे. आता आपण याचे गुलाबजाम करून घेऊ. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवू आणि एकीकडे पाक करायला ठेवू. एकीकडे आपलं तेल तापायला ठेवू, तोवर दुसरीकडे पाक शिजवायची तयारी करूयात. सगळ्यात अगोदर गॅस पेटून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला ग्लासाचं प्रमाण सांगते. हे पहा, ग्लासाने साखर मोजून घ्यायची आहे. हे पहा, ज्या ग्लासाने साखर टाकली आहे त्याच ग्लासाने आपल्याला दोन ग्लास याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पहा, दोन ग्लास आणि थोडंसं वरती पाणी घालायचं याच्यामध्ये आणि हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे जे साखरेचं मिश्रण आहे, पाणी आणि साखर, हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे तोपर्यंत की ह्याच्यातली जी साखर आहे ती विरघळली पाहिजे. तोपर्यंत असं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, नाहीतर साखर आतमध्ये चिकटू शकते. हे पहा, पाक एक पाक तयार व्हायला फार वेळ लागत नाही. एक उकळी येऊ देऊ, त्यानंतर आपण त्याची तार चेक करायची आहे, पाक तयार झाला की नाही. तोपर्यंत आपण गुलाबजामचे गोळे तयार करून घेऊ. पुन्हा एकदा हा जो गोळा आहे तो चांगला असा मळून घेऊ आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे करायला घ्यायचे. हे पहा, मी एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. तुम्हाला जशी साईज पाहिजे आहे तसं पुन्हा एकदा असं हातावरती छान मळून घ्यायचंय आणि त्याची गोल गोळा तयार करायचा आहे त्याचा. गुलाबजाम तळताना त्याची साईज वाढते, त्याच्यामुळे थोडासा गोळा मी छोटाच करतेय. त्या हिशोबाने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. हे पहा, ह्या अशा प्रकारचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, गोळे तयार करताना तुम्ही हाताला तेल किंवा तूपही लावू शकता.
छान असा गोल गोळा तयार झाला पाहिजे, नाहीतर ते तळताना उचकटू शकतात. त्यामुळे गोळेही अगदी चांगले असे तयार झाले पाहिजेत. अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे आता उकळी येत आहे. पाक फारही शिजवायचा नाही आणि कमी शिजवायचा नाही, अशी एक तार आली पाहिजे. अजून थोडा उकळू देऊ. आता यामध्ये घालू इलायची पावडर, त्यानंतर हे बारीक केलेले बदाम. आता गॅस बंद करू. आपला पाक इथे तयार झालेला आहे. आपले गुलाबजामही इथे तयार आहेत. गोळे तयार करून घेतले होते. आता हे सुद्धा आपण तळून घेऊयात. आता आपण चेक करूयात तेल किती तापलंय. एक गोळा यामध्ये टाकूयात. हे पहा, आपलं तेल इथे तापलेलं आहे. गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि इथे आपण गुलाबजाम सोडून घेऊयात. हळूहळू सोडायचे आहेत. आणि असं थोडंसं हलवायचं आहे. तर हे जे गुलाबजाम आहेत ते आपल्याला ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी होतात. अगदी आपल्या घरी कोणताही सण असेल तरी आपण एकदम हे इन्स्टंट प्रीमिक्सचं पॅकेट आणून लगेचच हे अशा प्रकारे गुलाबजाम आपण करू शकतो.
हे पहा, आपले हे गुलाबजाम छान असे तळले गेलेले आहेत. असे चॉकलेटी रंगावरती तळले गेले पाहिजेत. आता हे आपण काढून घेऊयात. आता आपण उरलेले गुलाबजाम यामध्ये सोडणार आहोत. हे पहा, या पद्धतीने हलवून घ्यायचे म्हणजे खाली तळाला चिकटणार नाही. इथे आपली दुसरी बॅच सुद्धा तळली गेलेली आहे. आता ही सुद्धा आपण काढून घेऊयात. इथे आपला पाकही तयार आहे. आता हे जे गुलाबजाम आहेत ते आपण या पाकामध्ये सोडूयात. छान असे मिक्स करून घेऊ. हे पहा, हे जे गुलाबजाम आहेत हे पाकामध्ये छान असे मिक्स करायचे आहेत आणि मग याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि तीन ते चार तासासाठी मुरवू द्यायचे आहेत. हे पहा, आपले गुलाबजाम इथं मस्त झालेले आहेत. छान सुगंध येतोय. चला आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपले पाकातले गुलाबजाम अगदी हलवाई स्टाईल तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्कीच हे गुलाबजामची रेसिपी ट्राय करून पहा. एक नंबर हलवाई स्टाईल गुलाबजाम होतात. चला आपण हे गुलाबजाम आता टेस्ट करूया. एकदम मस्त झालेत. अशाच अजूनही आपल्या छान छान रेसिपी पाहत राहा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तोपर्यंत धन्यवाद.